नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रातील एक खास पदार्थ, तो म्हणजे कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी हा महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय आणि चविष्ट असा नाश्ता आहे. हा पदार्थ तांदळाचे पीठ आणि बेसन याचा वापर करून बनवला जातो. पण इथे मी तांदळाचे पीठ आणि बेसनाचा अजिबात वापर न करता कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अगदी या प्रमाणात जर तुम्ही कोथिंबीर वडी बनवली तर अजिबात चुकणार नाही. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी, सोपी, सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी प्रथम आपण काही जिन्नस मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता तर आपण एक वाटी जाडे पोहे घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी पूड तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे अगदी बारीकसर अशी पोह्याची पूड तयार करून घ्यायची आहे. ती आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि बाजूला ठेवूया. त्यानंतर पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आले घालूया. हिरव्या मिरच्या आणि आल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा अख्खे धणे घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून जाडसर भरड तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे अगदी भरड तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आता त्यातच आपण एक वाटी भिजवून घेतलेली मूगडाळ घालूया. इथे मी मूगडाळ स्वच्छ धुवून नंतर त्यामध्ये पाणी घालून चार ते पाच तास व्यवस्थित भिजवून घेतली आहे आणि त्यातील पाणी पूर्णपणे मी काढून घेतले आहे. अशा प्रकारे चार ते पाच तास डाळ व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित भिजवून घेतल्यामुळे जे आपण मिश्रण तयार करून घेणार आहोत त्यामध्ये पाण्याची आवश्यकता नसते. आता डाळ मिक्सरच्या भांड्यात घातल्यावर मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून भरड तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे पल्स मोडमध्ये अगदी मूग डाळीची भरड मी तयार करून घेतली आहे. ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मूग डाळीच्या मिश्रणात आपण एक जुडी स्वच्छ निवडून घेतलेली आणि निथळून घेतलेली बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. इथे मी कोथिंबीर तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून नंतर त्यातील पाणी पूर्णपणे निथळून अगदी बारीक चिरून घेतली आहे. आता त्यात आपण पावडर मसाले घालूया.
पावडर मसाल्यामध्ये एक चमचा घरगुती मसाला, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला घालूया. मसाल्यांचे प्रमाण आवश्यकतेनुसार तुम्ही वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून वडीला खमंगपणा यावा यासाठी इथे मी थोडेसे तीळ मिश्रणात घालत आहे. त्यानंतर वडीला बाइंडिंग यावी यासाठी जे पोह्याचे पीठ आपण तयार करून घेतले होते ते सर्वच्या सर्व त्यामध्ये घालूया आणि अगदी हाताने व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे अगदी मिश्रण परफेक्ट असे तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण इथे एक प्लेट घेतली आहे, त्याला तेलाने व्यवस्थितपणे ग्रीस करून घेऊया. या प्लेटमध्ये आपण जे वडीचे रोल आहे ते अगदी व्यवस्थितपणे वाफवून घेणार आहोत, ते आता आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर जे कोथिंबीर वडीचे मिश्रण तयार करून घेतले होते त्यातील थोडेसे मिश्रण अशा प्रकारे हातावर घेऊन अगदी लंब गोलाकार द्यायचा आहे आणि व्यवस्थित असे रोल तयार करून घ्यायचे आहे. पाहू शकता किती परफेक्ट मिश्रण तयार झाले आहे, अजिबात हाताला चिकटतही नाही आहे. अशा प्रकारे रोल अगदी व्यवस्थित कोथिंबीर वडीचा करून घेतल्यावर जे आपण तीळ बाजूला ठेवले होते त्यामध्ये अगदी व्यवस्थित घोळून घेऊया आणि तेलाने ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व रोल तयार करून घेऊया. पाहू शकता सर्व रोल मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेतले आहेत. लगेचच ते आपण वाफवून घेऊया. त्यासाठी आधीच मी एका भांड्यात पाणी तापत ठेवले होते. पाण्याला एक व्यवस्थित उकळी आली आहे. आता लगेचच आपण त्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता अगदी व्यवस्थित उकळी आली आहे. लगेचच आपण हे पाणी गरम आहे त्यामध्ये जे रोल तयार करून घेतले होते ते हात सांभाळून अगदी व्यवस्थितपणे अशा प्रकारे ठेवूया आणि भांड्यावर झाकण ठेवून साधारणतः पंधरा मिनिटे हे रोल व्यवस्थित वाफवून घेऊया. रोल वाफवून घेताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि वाफवून घ्यायचे आहे. साधारणतः पंधरा मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता रोल अगदी व्यवस्थित फुलले आहे. अशा प्रकारे टूथपिकच्या साहाय्याने व्यवस्थितपणे चेक करायचे आहे. टूथपिक क्लीन निघत आहे म्हणजे रोल अगदी व्यवस्थित वाफवले गेले आहे. आता गॅस बंद करूया आणि व्यवस्थितपणे थंड करून घेऊया. साधारणतः एक तासानंतर रोल व्यवस्थित मी थंड करून घेतले आहेत. पाहू शकता किती परफेक्ट कोथिंबीर वडीचे रोल तयार झाले आहेत. अशा प्रकारे रोल तयार करून घ्यायचे आहेत. साधारणतः सात ते आठ दिवस फ्रीजमध्ये हे रोल तुम्ही ठेवू शकता. आता त्यातील फक्त एक रोल मी तुम्हाला कापून दाखवते आहे. पाहू शकता किती परफेक्ट रोल तयार झाला आहे. अशा प्रकारे सर्व वड्या मी अगदी व्यवस्थितपणे कापून घेत आहे. आता वड्या कापून घेतल्यावर लगेचच त्या आपण शॅलो फ्राय करून घेऊया. इथे मी शॅलो फ्राय वड्या करून घेत आहे, तुम्ही एअर फ्रायही करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी गॅसवर एक तवा गरम करत ठेवला आहे. तवा गरम झाल्यावर त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालूया. तेल थोडेसे गरम झाल्यावर लगेचच ज्या कोथिंबीर वड्या आपण कापून घेतल्या आहेत त्या अशा प्रकारे हलक्या हाताने तेलात व्यवस्थितपणे सोडूया.
तेल अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने वड्या तेलात सोडायच्या आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून एक बाजू वडीची खरपूस भाजली गेल्यावर पलटून दोन्ही बाजूने तशाच प्रकारे वड्या अगदी खरपूस गोल्डन कलर येईस्तोवर आलटून पलटून भाजून घ्यायच्या आहेत. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पाहू शकता वड्या अगदी खरपूस भाजल्या गेल्या आहेत. लगेचच त्या आपण एका टिश्यू पेपर असलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे राहिलेल्या वड्याही मी अगदी व्यवस्थितपणे तळून घेत आहे. अशा प्रकारे तयार झाली तांदूळाचे पीठ आणि बेसनचा वापर न करता बघता क्षणी खावीशी वाटणारी अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी. ही कोथिंबीर वडी तुम्ही जेवणामध्ये साईड डिश म्हणून खाऊ शकता किंवा जेव्हा स्नॅक्स काहीतरी खावीचे वाटत असेल तेव्हा अशा प्रकारे वड्या तळून त्या सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबरही खाऊ शकता. फारच अप्रतिम अशा लागतात. शिवाय यामध्ये आपण मुगाची डाळ वापरली आहे, त्यामुळे ह्या वड्या अत्यंत पौष्टिक अशा आहेत. फक्त ही कोथिंबीर वडी बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे डाळ भिजवून घेतल्यावर अगदी त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे आहे आणि मिक्सरमध्ये घातल्यावर पल्स मोडमध्ये जाडसर भरड तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे बाइंडिंगसाठी जास्त पिठाचा वापर होत नाही आणि आपली जी कोथिंबीर वडी आहे ती अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तयार होते. अशाच प्रकारे तुम्ही एकदा तरी कोथिंबीर वडी बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.